नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज ना मंडळी भरपूर अशी पौष्टिक रेसिपी बनवते बघा. पचायला सुद्धा खूप हलकी आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही सकाळच्या गडबडीमध्ये ही रेसिपी मुलांच्या ब्रेकफास्टसाठी सुद्धा बनवू शकता, टिफिनला सुद्धा देऊ शकता. खूप सॉफ्ट, स्पंजी आणि जाळीदार बनवून तयार होते. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं आपण ना रेसिपी बनवण्यासाठी मूग डाळ घेतोय बघा. मूग डाळ जी पचायला खूप हलकी असते, भरपूर प्रोटीन असतं त्याच्यामध्ये सुद्धा. अर्धा कप मूग डाळ घ्यायची आपल्याला, त्याच्यामध्ये फक्त पाव कप आपण पोहे टाकून घेणार आहोत. आता हे सगळं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगोदर दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी टाकून आपल्याला फक्त एक तासभर भिजवून घ्यायचे. डाळ मूग डाळ पटकन भिजते, भरपूर पाणी घालायचं म्हणजे चांगली भिजते. एक तासभर असंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला ह्याला. तर एका तासानंतर बघू शकता तुम्ही मस्त अशी डाळ भिजली आपली बघा, छान तुटते व्यवस्थित अशी. आता ह्याच्यातलं पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला आणि मूग डाळ आणि पोहे आपल्याला बारीक करून घ्यायचेत. थोडेसे रवाळ राहिले ना तरीसुद्धा चालते. याच्यामध्ये आता एक हिरवी मिरची घेतली बघा मी आणि थोडंसं आलं घेतले. तुम्हाला लसूण आवडत असेल तर तुम्ही लसूणसुद्धा टाकू शकता, याच्यामध्ये एखादी पाकळी लसणाची टाकू शकता. मुलांना बनवत असल्यामुळे मी इथं एकच हिरवी मिरची टाकली आहे. त्यामध्ये फक्त दोन चमचे आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. दही नसेल ना तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. आता हे छान असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर अगदी पटकन छान स्मूथ असं वाटून होतं बघा. दोन बॅचेसमध्ये हे मी सगळं मिश्रण वाटून घेतलं. आता त्याच्यामध्ये ना एक चमचा मी बारीक रवा टाकून घेतला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामुळं जर थोडंसं आणखी पीठ पातळ झालं असेल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये आणखी एखादा चमचा रवा टाकू शकता आणि एक पाच मिनिटं झाकून ठेवायचं. नंतर पाच मिनिटानंतर बघा त्याच्यामध्ये बारीक कट केला टोमॅटो टाकून घेतला आहे मी. त्याच्यामध्येच बारीक कट केला कांदासुद्धा टाकून घ्यायचा आहे. एक हिरवी मिरची आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकली तरीसुद्धा चालते. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा जिरं टाकून घेतले बघा. जिरं मी अख्खंच वापरलं आहे, तुम्ही जिरे पावडरसुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता हे सगळं आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता ना मंडळी यापासून तुम्ही आप्पेसुद्धा बनवू शकता. आता हे सगळं मिक्स करून झालं आहे बघा.
मिक्स झाल्यानंतर आपल्याला ना तव्यावरती हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तव्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेतलं. नंतर अशा प्रकारे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं तुम्हाला लहान मोठं बनवायचं असेल ना त्यानुसार तुम्ही मिश्रण कमी जास्त करू शकता. अगदी छोटे छोटे सुद्धा पॅनकेकसारखं सुद्धा तुम्ही बनवू शकता. इथं मी मध्यम आकाराचा बनवून घेतला आहे, त्याच्यामुळं थोडंसं जास्त मिश्रण वापरलं आहे. जाळी बघू शकता तुम्ही, खूप मस्त आली याला. झाकण ठेवून दोन मिनटं एका साईडने शिजवून घ्यायचं, नंतर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. छान खरपूस बनवून तयार होतं, बाहेरून छान क्रिस्पी होतं, आतून मऊ सॉफ्ट असं बनवून तयार होतो. आपला सॉफ्ट आणि स्पॉन्जी डोसा कसा असतो ना, अगदी त्याच प्रकारचा बनवून तयार होतो आणि चवीला सुद्धा ना खूप छान लागतो दह्यासोबत, सॉससोबत. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.